नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला rajbet वेबसाईटवर स्वीट बोनांजावर बेट लावणे किती सहज आणि सोपे आहे हे दाखवणार आहे. महत्त्वाचे म्हणजे रजिस्ट्रेशन आणि डिपॉझिट केल्यानंतर बेट्स आपोआप उपलब्ध होतील. rajbet ही भारतातील सर्वात नवीन आणि सर्वात रोमांचक गेम असलेली पहिली जुगार साईट आहे. आज आपण एक असा स्लॉट्स गेमचा प्रकार निवडणार आहेत ज्यामध्ये आपण अतिरिक्त बोनसही मिळवू शकतो. हा आहे लोकप्रिय sweet bonanza गेम. खालच्या डाव्या कोपऱ्यात आईचे चिन्ह दिसेल, जिथे नेहमीप्रमाणे तुम्ही नियम आणि बेटची रक्कम पाहू शकता. तळाशी उजवीकडे गोलाकार बाणासह प्लस किंवा मायनस बटनाच्या मदतीने तुम्ही बेटचा आकार आणि मापदंड ठरवता. तळाशी उजवीकडेच गोलाकार बाण असलेल्या बटनाखाली तुम्हाला ॲटोप्ले पॅरामीटर्स सेट करण्याची परवानगी देते. जेव्हा आपण बेटची रक्कम निवडता तेव्हा ती रीलच्या डावीकडे हिरव्या बोर्डवर प्रदर्शित केली जाते. या बोर्डाच्या तळाशी असलेला हिरवा बाण निवडल्याने जिंकण्याची संधी वाढवतो, त्याचबरोबर आपोआप तुमची बेटची रक्कमही वाढवतो. जेव्हा जिंकण्याची संधी हे फंक्शन सक्रिय असते तेव्हा तुम्ही बोनस खरेदी करू शकत नाही. अतिरिक्त संधी हे फंक्शन वापरत नसताना तुम्ही नारंगी रंगाच्या बाय फीचर्स या बटनावर क्लिक करून बोनस स्पिन खरेदी करू शकता. 10 अतिरिक्त फ्री स्पिनसाठी तुम्हाला एक निश्चित रक्कम भरण्यास सांगितले जाईल, जे बेट रकमेवर अवलंबून असेल. आपला डाव तयार आहे, प्रारंभ करा आणि आपण या गेममध्ये आहेत. अपडेट मिळवण्यासाठी चॅनलचे सबस्क्राईब करा आणि माझ्या प्रिय मित्रांना शुभेच्छा. श्रीमंत होण्यासाठी rajbet हे उत्तम ठिकाण आहे.